प्रवाह वाढला आणि त्यामध्ये दुर्दैवी अशी घटना घडली आणि त्या घटनेनंतर संबंधित पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुहासजी दिवसे, त्यानंतर पर्यटन विभाग असेल, फॉरेस्ट विभाग, नगर परिषदेचे चीफ ऑफिसर या सर्वांनी परवा दिवशी म्हणजे साधारणतः आज बुधवार, मंगळवार, सोमवार, सोमवारी सकाळी येऊन दुपारच्या वेळेपर्यंत मला वाटतं साधारणतः 4-5 वाजेपर्यंत पाहणी केली आणि अचानकपणानं मंगळवारी सकाळी या ठिकाणी सर्व बांधकाम माझ्या दुकानदारांनी ज्या काही पत्र्याचं शेड उभं करून आपला रोजीरोटी सुरू होती ते सगळं तोडायचं काम केलं. मी पहिल्यांदा पुणे जिल्ह्याचा जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांचा जाहीर निषेध करतो की कुठल्याही प्रकारची माहिती किंवा कुठलाही कालावधी न देता जी काही कारवाई केली, ही कारवाई करत असताना प्रत्यक्षात माहिती घ्यायला पाहिजे होती किंवा आपण कारवाई करत असताना जिथं घटना घडली त्या घटनेचा किंवा त्या ठिकाणचा आणि या भुशी डॅमच्या पायऱ्या किंवा या परिसराचा काही संबंध आहे का हे देखील पाहिलं नाही, कुठलाही विचार केला नाही आणि येऊन डायरेक्ट आदेश दिले. आणि काल साधारणतः 10-11 वाजता, काही वेळेस 10 वाजता सुरुवात केली ना कारवाईला, 7-8 वाजता 10 वाजतापर्यंत आम्हाला माहिती मिळाली की या भागामध्ये कारवाईला सुरुवात केली आहे. मी कलेक्टरांशी संपर्क करत होतो, त्यांच्याशी 12-12:30 वाजता माझा संपर्क झाला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही कारवाई पहिली थांबवा, तिथल्या नागरिकांना मला विश्वासात घेऊ द्या, त्यांचं म्हणणं काय आहे ते मला जाणू द्या, तुम्ही डायरेक्ट कारवाई करण्याचे आदेश दिले आणि 2 दिवस 8 दिवस जरी मुदत द्यायची का नाही द्यायची, का आपल्याला कारवाई करावी लागेल का नाही लागेल, हे सगळ्या बाबी मला आणि आपल्या सर्व डिपार्टमेंटमधल्या अधिकाऱ्यांना जाऊन पाहू द्या आणि त्यानंतर तुम्ही कारवाई करा. त्यांनी मला सांगितलं मी तुम्हाला 24 तासाची मुदत देतो, म्हणजे 24 तासाच्या ऐवजी आम्हाला 48 तास करून घ्या, त्यानंतर ना मी बघतो सांगतो. असं करून 2 वाजून गेले तरी कुठल्या सूचना दिल्या नाही, 3 वाजले तरी कुठल्या सूचना दिल्या नाही आणि 3:30 वाजता मी त्यांना फोन करतोय त्यावेळेला मला सांगितलं की मला तिथं फोन रेंज नाही, आमच्या अधिकाऱ्यांशी संपर्क होत नाही. म्हणलं मी तुमच्याशी संपर्क करतोय, तुम्ही ज्या अधिकाऱ्यांशी संपर्क करताय मी त्यांच्याशी सुद्धा बोलतोय, आणि जर तुम्हाला मी सांगून सुद्धा कारवाई करायचीच असेल तर तुम्ही कारवाई सुरू करा, कारवाई चालू ठेवा. मी आता अधिवेशनामध्ये या बाबतीत काय दखल घ्यायची ती दखल घेतो. अधिवेशनामध्ये मला जिथं आवाज उठवता तो उठवल आणि इथून मी पुण्याला येणार आहे. मी काय की जिल्हाधिकाऱ्यांनी प्रांत त्यांच्या खालच्या अधिकारी आहेत त्यांना ज्या काही सूचना केल्या त्यांनी सुद्धा प्रत्यक्षात या ठिकाणी येऊन पाहायला पाहिजे होतं. चीफ ऑफिसर सीओ यांनी सुद्धा बिना आखल्यासारखं काम जे काय केलेले त्यांना सुद्धा माझं सांगणे की तुमच्या मालकीची जागा कुठली आहे, नगरपालिकेच्या हद्दीतली जागा कुठली आहे, रेल्वे विभागाची जागा कुठली आहे किंवा धरण क्षेत्रातली जागा कुणाच्या मालकीची आहे याचा सुद्धा आपण सर्व प्रकारे अभ्यास करायला पाहिजे होता. आपण तो देखील पाहिले नाही. आपल्या बापाची मालमत्ता आहे किंवा आपल्या हातात कायदा आहे या पद्धतीने जो काही मुजोरी केली तुम्ही, तर चीफ ऑफिसर कुठे आहे? चीफ ऑफिसरला बोलव. तुम्ही जी काय मजुरी केलेली या ठिकाणी आहे मी त्याचा नक्कीच तुम्हाला हिशोब चुकता करायला लावणार. जिथं कोणा असेल त्यांनी तुमची नाही ऐकावं. कारण नसताना तुम्ही चुकीच्या पद्धतीनं कारवाई केल्या. तुम्ही रेल्वेचं नाव पुढे करून तुम्ही कारवाई केलेली आहे. या तुम्ही आता बोलू नका, मी बोलतोय ना, मला सगळी कल्पना आहे. मी काल या माणसाला फोन करतो, हा जागीरदार माझा फोन उचलत नव्हता. हिशोब चुकता करणार मी तुझा, लक्षात ठेव. माझ्या वाईट नाही. मी तुम्हाला आज सांगतो, 2 दिवस फक्त मला मुदत द्या. आज बुधवार आहे, बुधवार गुरुवार जाईल, फार फार तर शनिवारपर्यंत तहसीलदारांनी चीफ ऑफिसरनी या ठिकाणी यायचं, 2 दिवसाच्या आत मार्किंग करून द्यायच्या. मी सगळ्यांना विनंती पण केलेली आहे, जे भिंतीला लागून तुमचं बांधकाम असेल तर भिंतीला लागून वरती जे काय स्टॉल आहेत ते वरचे 2-3 स्टॉल तिथले काढायचे, पण बाकीचे खालचे जे स्टॉल आहेत ना ते सगळे स्टॉल बांधायला नगरपालिकेने किंवा सुनील शेळकेंनी सगळे पत्रे, अँगल आणि कॉन्क्रीटचं अख्खं मटेरियल यांना मोफत द्यायचं. हे तुम्हाला सांगितलं. तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये हे जागा निश्चित करून देतील. माझी तुम्हाला विनंती आहे, आम्हाला या बाबतीत समंजसपणाने जे काय आमचं काम सुरू आहे, आम्ही जे काय शांततेत करतोय, कारण नसताना चुकीचा पायंडा पाडू नका.
गेले अनेक वर्षापासून 4 पिढ्यांपासून इथं असलेल्या लोकांच्या रोजीरोटीवरती 12 महिन्यातले फक्त 4 महिने रोजीरोटी करतात, त्याची सुद्धा तुम्हाला कदर राहिली नाही. ज्या ठिकाणी भुशी डॅम हा लोणावळा शहरातलं मुख्य ठिकाण जे पर्यटनासाठी असलेल्या ठिकाणी ते तुम्ही बंद करायला निघालाय. याच्या मागचं षडयंत्र काय असेल, कुणाला जागेवरती कुणाला कॉन्ट्रॅक्ट घेऊन काय ताबा मिळवायचा असेल तर तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तुम्ही फक्त माझ्या मागे उभं राहायचं, पुढे काय करायचं तुम्ही करायला तयार आहे. त्यामुळे आपण कुठल्याही प्रकारे भयभीत होऊ नका. तुमचं जे काय नुकसान झालं, मालाचं नुकसान झालं असेल त्याच्यात जर काय अधिकची मला मदत करता आली तर मी करीन, परंतु तुम्हाला जे काय स्टॉल उभे करायचे त्याकरता लागणारे पत्रे असतील, अँगल असेल, जे काय मटेरियल लागेल तेवढं मटेरियल मी तुम्हाला 2 दिवसामध्ये पोहोचतो करीन. पण फक्त मला जागा एका बाजून निश्चित करू द्या. एक ठिकाणी फक्त मला जे चुकीचं वाटलं, जिथं पाण्याचा प्रवाह वाहतोय पण त्या प्रवाहाच्या मध्येच कुणीतरी ते आपण काय म्हणतो त्याला बुट्टा विकायचं जे कुणी उभं केलं होतं तेवढे फक्त 4-5 दुकानदारांना विनंती की पाण्याच्या प्रवाहात कुणी आणू नका, नाहीतर त्या 4-5 जणांमुळे आपल्या बाकीच्यांना अडचणी होतील. आणि दुसरं, आता ज्या काय वरच्या कारवाया झाल्या त्याच्यात नुकसान भरपाई द्यायची, पण इथून खालच्या प्रायव्हेट आमच्या बापाच्या मालकीच्या जागा आहेत माझ्या दुकानदाराच्या स्थानिकांच्या, एक जरी पत्र्याला हात लावला, एकाही गोष्टीला कोणी हात लावायचा नाही. मी स्पष्टपणे सांगतो, बाहेर मालकीचे आहेत, वर्षातले 4 महिने 6 महिने व्यवसाय करतायत. जर अतिक्रमण अधिक वाटलं, रोडच्या मध्ये वाटलं तर तिथं आम्ही सहकार्य करू. आम्ही म्हणत नाही की तुमच्या अतिक्रमणाला आम्ही पाठिंबा देतो किंवा होऊ द्या अतिक्रमण, पण चाललंय व्यवस्थित, सुरक्षा ते करतायत. कुणी पाण्यात व्हायला लागला, कुणी पडला तर तेच दुकानदार जाऊन धावपळ करून तिथं त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतायत. ट्रॅफिक झालं तर ते स्वतः मदत करतायत. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची, लोणावळा शहर जर माझा पर्यटनाचा असेल, माझ्या लोकांचा स्थानिक भूमिपुत्रांचा रोजीरोटीचा प्रश्न जर या पर्यटनावर असेल तर याला गालबोट लागून देऊ नका. त्यांचं अस्तित्व तुम्ही अडचणीत आणण्याचा कुठल्याही अधिकाऱ्यांनी प्रयत्न करू नका. सरकार कुणाचं गेलं फाट्यावरती, गेलं खड्ड्यात, आम्ही रस्त्यावरती उतरलो. मी तुम्हाला सांगतो, जर रस्त्यावरती उतरलो तर तुम्हाला अडचणी निर्माण होतील. एक दिवस लोणावळा बंद करून हायवे रोड बंद केले ना तर सगळ्यांची पळती होईल. आम्हाला त्या भानगडीत तुम्ही किंवा त्या मार्गाने आम्हाला जायला लावू नका. तुम्हाला माझी सूचना आहे. माझ्या आया बहिणींना सांगतो, तुमचं जे काही नुकसान झाले ते नुकसानाची किंमत द्यायचं काम सुनील शेळके करील. तुम्हाला अडचणी जे काय तिथं आता सगळं मोडले, पायऱ्या मोडल्यात, रस्ता तोडलाय, त्याला कशा पद्धतीने व्यवस्थित करायचं, 4 दिवसाच्या आत तुमचं काम सुरू करून अवघ्या 8 दिवसात तुम्हाला मी पूर्ण करून देतो. बस, आता बाकीच्या चर्चा तुम्ही काय करू नका.
एकही नाही. पॉईंटला तुम्हाला एक सांगतो, एक मिनिट तुम्हाला सांगतो, जिथं रोडला मेन रोडला मुंबई पुणे हायवेला अडचणी होतील काही ठिकाणी आपल्याला सहकार्य करावं लागेल, पण अशा ठिकाणी अडचणी नव्हत्या, अशा ठिकाणी कुठले धोके नव्हते, तिथं येऊन जर कारवाई करायला लागलं तर आपण ते काही सहन करणार नाही. पण एखादा टपरीवाला रोडला येऊन जर उभं करत असेल, टपरीच्या बाहेर शेड मारत असेल तर तिथं मात्र मला तुम्ही मला स्वतःला अडचणी करू नका आणि असंही कुणी मला बळी घालू नका. पण जे आपलं वर्षानुवर्ष आहे तिथं मी सगळ्यांना मदत करीन. साधन बाबीनं किंवा सुरेखाताईनं, बाकी प्रमोद शेटनं यांनी सगळ्यांनी सांगितलं, किरण भाऊनी सांगितलं की आपण जे काही दुकानदार पहिल्यापासून इथं गेल्या अनेक वर्षापासून स्टॉलच्या माध्यमातून धंदा व्यवसाय करतायत त्यांना नक्कीच संरक्षण देण्याचं काम आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून आणि मी देखील स्वतः किंवा आम्ही सगळी मंडळी करू. पण जर कुणी काही चुकीचं कृत्य केलं तर त्या बाबतीत आपण सगळ्यांनी एक विचारानं पुढे जायचा एवढा निर्णय नक्की करा. नक्की करा भाऊ. तुम्ही ठीक आहे ना. आता मला एक ऐका ना, एक मिनिट. चीफ ऑफिसर तुम्हाला सूचना आहे, कुठल्याही काही करताना मला लोकप्रतिनिधी या नात्यानं तुम्ही कल्पना द्यायची, त्यानंतर ना पुढे हात घालायला यायचं, तसं यायचं नाही अजिबात. त्यानंतर बघू काय सांगतो. रेल्वेवाल्यांचं कुणी अधिकारी नाही झालेला. रेल्वेवाल्यांना जर कंपाऊंड घालायला गेले तर इथलं रोड बंद करून टाका, आज जायचं रस्ता बंद करा, आपल्या मालकी जागा नाही, बंद करू बघू. हा बाई, पण आता जर आले कंपाऊंड घालायला आले तर तिथला रस्ता बंद करू बघू. फक्त जे काय करायचंय एकावरती जर उद्या वेळ आली तर सगळ्यांनी एका ताकदीने उभे राहा. बस.